शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज रविवार दुपारची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आपण कांदा विकला की नाही, अजून ठेवला की काय, कमेंट करून सुद्धा नक्की सांगा. कांद्याचे भाव जाणून घेण्यापूर्वी साहजिकच आहे, सद्यस्थितीला सगळ्या शेतकऱ्यांना इच्छा आहे की शेतकऱ्यांना आता शासन लवकर मदत करावी म्हणून. तर शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी मंत्रिमंडळामध्ये योग्य निर्णय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, बांधावर गेल्याशिवाय स्थिती कळणार नाही. मित्रांनो, शेतकऱ्यांना मदत लवकरच मिळणार आहे. राज्यातील अतिवृष्टीचे संकट मोठे आहे. त्याचा अंदाज घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांसह आपण बांधावर जाऊन पाहणी केली आहे. शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी मंत्रिमंडळामध्ये योग्य निर्णय घेऊ. ही वेळ राजकारण करण्याची नसून शेतकऱ्याच्या मागे उभे राहण्याची आहे, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केले. पुण्यात शनिवारी एका कार्यक्रमानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. ते म्हणाले, मराठवाडा, विदर्भ तसेच उत्तर महाराष्ट्रात या अतिवृष्टीमुळे नुकसान झाले आहे. मराठवाड्यात मोठे नुकसान झाले आहे. या नुकसानाची पाहणी मुख्यमंत्री व मी केली आहे. त्यानुसार हे संकट मोठे आहे. अशावेळी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहण्याचे काम सरकार करेल. माता भगिनींच्या डोळ्यातील अश्रू पुसण्याचे काम सरकार करेल. याबाबत सरकार गंभीर आहे. शेतकऱ्यांच्या बाजूचा निर्णय नक्की घेऊ. त्यासाठी अटी शर्ती शिथिल कराव्या लागतील, बाजूलाही ठेवाव्या लागतील. केंद्र सरकारकडून मिळणाऱ्या मदतीबाबत गृहमंत्री अमित शाह यांना सांगितले आहे. केंद्राने मदतीचा हात पुढे केला आहे. शेतकऱ्यांना मदत करण्याची जबाबदारी राज्याची आहे. यात सरकार हात आखडता घेणार नाही. केंद्रही मदत करेल, असेही ते यावेळी म्हणाले. माजी केंद्रीय कृषीमंत्री शरद पवार यांनी पंचनामे आणि मदतकार्य सुरळीत राहावे यासाठी मंत्र्यांनी दौरे करू नये असा सल्ला दिला होता. त्यावर शिंदे यांनी लोकप्रतिनिधींना, अधिकाऱ्यांना बांधावर गेल्याशिवाय तेथील परिस्थिती कळणार नाही. त्यामुळे या परिस्थितीत राजकारण न आणता शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहिले पाहिजे. शेतकऱ्यांना मदत करण्याचा हा काळ आहे, असा टोला पवार यांना लगावला. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांना देण्यात येणारी मदत तुटपुंजी असल्याचा आरोप केला होता. त्यावर शिंदे यांनी ही मदत तत्काळ मदत आहे, त्यात घरांच्या दुरुस्तीसाठी, पशुधनासाठी तसेच शेतीच्या नुकसानीसाठी पंचनामे करण्यात येत आहे. शेतकऱ्यांना लवकरच मदत जाहीर होईल. मित्रांनो, वळूया कांद्याच्या बाजारभावाकडे. पारनेर येथे उन्हाळी कांदा मित्रांनो आज 5611 क्विंटल आवकून जास्तीत जास्त 1800पर्यंत गेला. त्यानंतर मित्रांनो, वैजापूर शिवर उन्हाळी कांदा 411 क्विंटल आवकून जास्तीत जास्त 1150पर्यंत गेला. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पुणे मोशी लोकल कांदा 646 क्विंटल आवकून जास्तीत जास्त 1500पर्यंत गेला. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पुणे पिंपरी लोकल कांदा 9 क्विंटल आवकून जास्तीत जास्त 1,500 रुपयापर्यंत कांदा जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सातारा, 71 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती शिरूर कांदा मार्केट, 1226 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1700चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, दौंड केडगाव, 1184 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1700चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.